नमस्कार मित्रांनो, koknatil marathi bhaykatha या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तुम्ही जर आजच या चॅनलवर आला असाल तर चॅनल सर्वप्रथम सबस्क्राईब करा, त्यानंतर समोरच्या बेल आयकॉनला प्रेस करा, त्यानंतर खाली येणाऱ्या ऑल ऑप्शनला क्लिक करा, म्हणजे सगळ्या भयकथांचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्हाला भयकथांचा आनंद घेता येईल. धन्यवाद. मित्रांनो, तीन मित्र असतात. एकाचं नाव असतं गौरव, एकाचं नाव असतं सूरज आणि एकाचं नाव असतं दौलत. आता दौलत हा मूळ कोल्हापूर जिल्ह्यातला, कोल्हापूरपासून 20-25 किलोमीटर अंतरावरती खेडेगावामध्ये त्याचं गाव असतं. आणि जो गौरव आणि सूरज आहे ते कणकवली तालुक्यातले असतात, मूळ तिथले रहिवासी असतात ते. परंतु तिघांचं कामाला ते सिंधुदुर्गामध्ये असतात आणि काम असतं त्यांचं MRचं, म्हणजे मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह, म्हणजे गोळ्या, इंजेक्शन, औषधं यांचं मार्केटिंग करणे सिंधुदुर्गामध्ये. तिघांच्या कंपन्या वेगवेगळ्या असतात, परंतु काम तिघांचंही सिंधुदुर्गामध्ये असतं. तर दौलत आहे त्याचं काम कसं असतं, 3 दिवस तो कोल्हापूरमध्ये काम करतो आणि 3 दिवस सिंधुदुर्गामध्ये काम करतो. त्यामुळे एकाच फील्डमध्ये कामाला असल्यामुळे त्या तिघांची आता मैत्री होते आणि पुढे या मैत्रीचं रूपांतर अगदी चांगल्या एका मैत्रीमध्ये होतं. एके दिवशी दौलतचं लग्न ठरतं आणि त्याचं लग्न हे त्याच्या गावी असतं, म्हणजे कोल्हापूरपासून 20-25 किलोमीटर अंतरावरती. आता तो ह्या दोघांना म्हणजे सूरजला आणि गौरवला पत्रिका देतो आणि सांगतो की तुम्हाला लग्नाला यायचंच आहे म्हणून. आणि एवढी घट्ट मैत्री असल्यामुळे त्यांनाही जाणं भाग होतं. लग्नाचा दिवस उजाडतो आणि सूरज आणि गौरव आपली फोर व्हीलर घेऊन लग्नाच्या दिवशी सकाळी 6 वाजता ते कोल्हापूरला दौलतच्या घरी जायला निघतात. प्रवास करत करत ते कोल्हापूरला 10च्या दरम्यान पोचतात आणि तिथून पुढे परत अर्धा तासाचं अंतर म्हणजे 10:30पर्यंत ते दौलतच्या ज्या ठिकाणी घराच्या बाजूला जो हॉल असतो लग्नाचा, तिथे त्या लग्नाच्या ठिकाणी पोचतात. 12 वाजता लग्न होतं. त्यानंतर जेवण खाणं वगैरे होऊन दुपारी 1-2 वाजतात. आता हे गौरव आणि सूरज दौलतकडे जातात आणि म्हणतात की आता आम्ही घरी जायला निघतो सिंधुदुर्गामध्ये. तर तो म्हणतो, अरे आता तर आलात तुम्ही, 1-2 तास झाले ना, आता लगेच निघालात, त्यापेक्षा एक काम करा तुम्ही की आता दुपारनंतर म्हणजे संध्याकाळी 5-6 वाजता वरात निघेल आणि वरातीचा कार्यक्रम झाल्यानंतर पुन्हा एकदा जेवण आहे घरी आणि ते जेवण वगैरे करून नंतर तुम्ही निघा.
दौलतच्या आईवडील त्यांना आता फोर्स करतात की आता एवढे आलात एवढ्या लांब लग्नासाठी तर अजून थांबा थोडं, संध्याकाळी जेवून वगैरे तुम्ही निघा. मग आता सूरजला आणि गौरवला नाही म्हणता येत नाही आणि ते थांबण्याचा निर्णय घेतात. आता वरात जी 6-7 वाजता लागणार होती घरी, तिला आता 8, 8:30 वाजतात आणि 8:30, 8 वाजता वरातीचा कार्यक्रम आहे तो संपतो आणि त्यानंतर जेवण म्हणता म्हणता आता 11 वाजतात. 11 वाजता ते जायला निघणार. एवढ्यात ते दौलतकडे जातात आणि सांगतात की दौलत, आम्ही आता निघतो, बराच उशीर झाला आहे. आणि त्याप्रमाणे ते आता त्याच्या आईवडिलांकडे पण जातात आणि सांगतात की आम्ही आता निघतो, जायला उशीर झाला आहे आणि आम्ही दोघेच जण आहोत फोर व्हीलरमध्ये, त्यामुळे आम्ही जायला निघतो. तर ते म्हणतात ठीक आहे. तर दौलतचे वडील जे आहेत ते सूरजला आणि गौरवला सांगतात की इथून तुम्ही आता जाताय, आता वाजलेत 11, 11:15, म्हणजे तुम्हाला मध्यरात्र तर होणार आहे जाईपर्यंत. तर वाटेत तुम्ही जात असताना ना काही अनपेक्षित घटना घडतील, काही गोष्टी घडतील, काही तुम्हाला दिसेल, तर तुम्ही थांबू नका. तुम्ही न थांबता घरी जा किंवा गाडीमध्ये वाटेत थांबू नका. आणि ते एक असंही सांगतात की आता या घाटमाते आता तुम्ही फोंडा मार्गे कणकवलीला जाणार आहात, तर आता असे प्रकार चाललेत की लुटारू असतात, ते लपून बसतात, लिफ्ट देण्याच्या बहाण्याने ते तुम्हाला हात दाखवतात, थांबल्यानंतर मग तुम्हाला ते लुटतात, असे देखील प्रकार चालतात. त्यामुळे तुम्ही गाडी कोणालाही वाटेत थांबवू नका, न थांबता तुम्ही फोंडा घाटमार्गे कणकवलीला जा. यांच्या डोक्यात आता चक्र फिरायला लागतात, काही अनपेक्षित गोष्टी घडतील, कोणतरी तुम्हाला थांबवण्याचा प्रयत्न करेल, काहीतरी दिसेल तुम्हाला, तर त्याला न थांबता तुम्ही जा. असं म्हटल्यानंतर त्यांच्या डोक्यामध्ये चक्र फिरायला लागतात की हे असं का बोलले, की काही गोष्टी अशा घडतात की काय ह्या रोडमध्ये, असं त्यांना आता वाटायला लागतं. तसे ते बऱ्याच वेळा आलेले असतात त्या रोडने, परंतु आज ह्यांनी हे गोष्टी सांगितल्यामुळे त्यांच्या मनामध्ये भीती निर्माण होते. आणि कसं करता करता ते रात्री 11 वाजता तिथून कोल्हापूरवरून त्याच्या दौलतच्या घराकडनं त्या सगळ्यांचा निरोप घेऊन यायला निघतात. पुढे येतात. आता फोंडा घाट 20-25 किलोमीटर राहिलेला असतो आणि 12:30, 12:45चा वेळ झालेला असतो. गाडी चालवत असतात, गाडीच्या प्रकाशामध्ये समोरचं अगदी स्पष्ट दिसत असतं आणि बाजूला थोडंसं अंधुक अंधुक दिसत असतं, कारण बऱ्यापैकी काळोख असतो, त्यामुळे आजूबाजूला काही जास्त दिसत नाही. एक नीरव शांतता, अशी वेगळीच शांतता या वातावरणामध्ये पसरलेली असते. काळाकुट्ट अंधार, मोठमोठी झाडं बाजूला, त्या झाडाचं एक पान देखील हलत नसतं, अगदी स्तब्धपणे उभी असल्यासारखी ती झाडं दिसायला लागतात. असं चालता चालता अंगात असे थंड शहारे यायला लागतात. एवढ्यात सूरज जो गाडी चालवत असतो तो बाजूला बसलेल्या गौरवला विचारतो, अरे गौरव, आपण रस्ता चुकलो काय रे?
तर तो गौरव म्हणतो, नाही रे, आपण बरोबरच चाललो आहे, आपण फोंडाघाट मार्गे कणकवलीला जातो आहे. तर तो म्हणतो की नाही रे, मला आता रस्ता काहीतरी चुकल्यासारखा वाटतो आहे. तर गौरव त्याला सांगतो, अरे तू रात्रीची गाडी चालवतोस ना, म्हणून कदाचित तुला वाटत असेल, नाही आपण बरोबर चाललो आहे, आपण कणकवलीलाच जातो आहे फोंडाघाट मार्गे. आता फोंडाघाट 15 ते 20 किलोमीटर अंतरावरती असतो. तिथून खाली उतरल्यानंतर ते सिंधुदुर्गामध्ये एंट्री करणार होते. एवढ्यात एक अशी घटना होते की अशा रस्त्याच्या वळणावरती एक बाई रस्त्याच्या कडेला उभी असलेली त्यांना दिसते. समोर त्या गाडीच्या प्रकाशामध्ये रस्त्याच्या कडेला ती अगदी हिरवी साडी घातलेली, सगळे दागदागिने घातलेले, गजरा पाटी केसांवरती माळलेला आणि सुंदर अशी स्त्री त्यांना त्या रस्त्याच्या कडेला उभी असलेली दिसते. आणि अचानक ती त्यांना हात करते, म्हणजे थांबवण्यासाठी. असं ह्यांना वाटतं की ती एखाद्या म्हणजे कोणाची तरी मदत मागते की का, असं ह्यांना वाटतं. आता सूरज थांबवण्याचा प्रयत्न करणार एवढ्यातच गौरव त्याला सांगतो, सूरज गाडी थांबवू नकोस हा, तुला माहीत आहे ना दौलतच्या वडिलांनी काय सांगितलं आहे की अशा काही अनपेक्षित गोष्टी घडतील तर तुम्ही गाडी थांबवू नका. अरे आत्ताच काहीतरी प्रकार दिसतोय, तू गाडी थांबवू नकोस. तरी सूरज सांगतोय त्याला, गौरवला, अरे ती बाई आहे काहीतरी संकटामध्ये असेल तर तिला आपण मदत करूया. तर हा त्याला गाडी थांबवायला देत नाही. तो सांगतो, नाही गाडी थांबवायची नाही, तू सरळ पुढे चालत राहा. तसे ते पुढे चालत राहतात. ती बाई पूर्ण हात हलवून थांबण्याचा इशारा त्यांना करत असते, परंतु हे दोघे काही गाडी थांबवत नाही. गौरव सूरजला गाडी थांबवायला देत नाही. पुन्हा दोघे थोडं गाडीचा स्पीड वाढवतात आणि पुढे जातात. तेव्हा सूरज त्याला सांगतो गौरवला, अरे आपण थांबवलं पाहिजे होते त्या बाईला, काहीतरी ती प्रसंगामध्ये असेल किंवा काय तिला मदत पाहिजे असेल म्हणून ती तिथे उभी असणार एकटी, नाहीतर असं कोण एवढ्या रात्री एकटं उभं असतं का? तर तो सूरज सांगतो, तू काही बोलू नकोस, अशा काही घटना घडतात त्याकडे आपण दुर्लक्ष करायचं असतं. त्यामुळे ते आणि गाडीचा थोडा स्पीड वाढवतात आणि पुन्हा एकदा पुढे जाण्याचा प्रयत्न करतात. आता मात्र गौरव आपल्या साईड मिररमध्ये म्हणजे आरशामध्ये बघतो तर ती बाई त्यांच्या मागून गाडीच्या मागून धावताना त्याला दिसते. हा हडबडतो, ह्याला घाम सुटतो. तो सूरजला गौरवला सांगतो, अरे गौरव गौरव, ती बाई आत्ता तिने हात दाखवला, ती आमच्या गाडीच्या मागनं धावते, आमच्या गाडीच्या मागनं धावत धावत येते. तर तो म्हणतो, असं कसं शक्य होईल, आपल्या गाडीचा स्पीड किती आणि ती बाई धावणार किती? तर म्हणतो, नाही तू बघ तरी पाठी वळून, ती गाडीच्या मागे आमच्या धावते. हा मागच्या काचीतनं बघतो, त्याला कोण दिसत नाही. म्हणतो, ह्या साईडला बघ, माझ्या साईडला. मग तो त्या साईडला वाकून बघतो दरवाजाच्या बाहेर, तर त्याला कोण दिसत नाही. तो म्हणतो, अरे कोण धावतंय, कोण धावत नाही आहे. तो म्हणतो, हे बघ आरशामध्ये बघ, ती बाईचं आता रूप बदललं आहे, ती आता थोडी विचित्र दिसायला लागली. तर हा म्हणतो, नाही रे, कोण आमच्या गाडीच्या मागून कोणी धावत नाही आहे, तुला काहीतरी भास होतोय, चल तू सरळ बघ आणि गाडी चालवत राहा. तसा तो जो सूरज आहे तो गाडीचा आरसा थोडासा वळवतो की त्याला पाठचं दिसू नये आरशातलं म्हणून. मग ती बाई दिसायची बंद होते. आता हे दोघे घाबरतात. सूरज सांगतो, काहीतरी वेगळी घटना घडणार आहे आपल्या बाबतीत, तू गाडीचा स्पीड वाढव, कुठेही गाडी थांबवू नकोस. आणि दोघेही तसंच जात असतात. आता अजून अजून थंडी वाढायला लागली असते. दोघांच्या अंगामध्ये थंडीने आता कुडकुड यायला लागते आणि रस्ता तसाच निर्जन, एकही गाडी म्हणजे समोरही येत नाही आणि मागूनही येत नाही, अगदी निर्जन असा रस्ता असतो. काही वेळानं ती बाई जी त्यांनी पाहिलेली असते रस्त्याच्या कडेला, तिचं रूप आता पहिल्यापेक्षा बऱ्यापैकी असं क्रूर झालेलं असतं. आणि एका झाडावरती समोर त्याला गाडीच्या प्रकाशामध्ये दिसतं की एका झाडावरती ती बाई एका फांदीला उलटी लटकलेली असते, पाय वर आणि डोकं तिचं खाली असतं आणि आपल्या टोकदार नखांनी ती त्या झाडाच्या खोडाला ओरबाडत असते असं त्याला दिसतं. पुन्हा एकदा तो गौरवला सांगतो, अरे गौरव गौरव, ती बघ, ती बाई त्या झाडावरती लटकलेली आहे. हा थोडासा स्पीड कमी करतो आणि त्या प्रकाशामध्ये गौरवला दाखवण्याचा प्रयत्न करतो की गौरव, ती बघ, ती बाई उलटी लटकली आणि त्या झाडाच्या त्या खोडाला ती आपल्या नखाने ओरबडते. हा म्हणतो, अरे मला दिसत नाही आहे, तुलाच कशा काय दिसतात गोष्टी ह्या सगळ्या, मला काहीच दिसत नाही आहे, ते झाड मला दिसते पण त्या झाडावरती बाई वगैरे कोण दिसत नाही आहे. हा म्हणतो, अरे गाडी तू हळू करू नको, चल आपण लवकरात लवकर इकडून जाऊया. तर तो नाही म्हणतो, रे बघ त्या बाईचा आता चेहरा पूर्ण बदलला आहे, तिचे दात असे मोठमोठे दात ती विचकावते आहे, केस पांढरे शुभ्र झालेत आणि तिने सोडलेत आता, आणि तिचे नखं अशी लांब सडक आणि टोकदार झालेली आहेत. बघ ती त्या झाडाच्या खोडाला ओरबडते. हा त्याला अगदी हे करतो की सूरज तू काय मूर्खासारखं करतोयस, तू गाडी घेऊन चल, काय थांबू नकोस, त्या झाडावरती कोण नाही आहे, तुला भास होतोय. सूरज आता पुन्हा एकदा गाडीचा स्पीड वाढवतो आणि जोराने पुढे जाण्याचा प्रयत्न करतो. आणि आता सूरज त्याला सांगतो, आता कुठेही गाडी थांबवायची नाही आणि काही मला दाखवण्याच्या भानगडीत पडू नको, आपण सरळ फोंडाघाट उतरूया आणि कणकवलीला पोचूया. परत 5 मिनटं जातात, याने बऱ्यापैकी आता गाडीचा स्पीड वाढवलेला असतो आणि 5 मिनिटांनी पुन्हा एकदा अशीच घटना घडते. ती बाई समोर रस्त्याच्या मधोमध्ये उभी राहून त्यांना थांबवण्याचा प्रयत्न करत असते. आता तो मात्र सूरजला सांगतोय गौरव की अरे ती बघ, आत्ता मात्र माझं बाई दिसते, समोर कोणतरी उभी आहे आणि रस्त्यामध्ये येऊन आम्हाला अडवण्याचा प्रयत्न करते. तर सूरज त्याला सांगतो, अरे मला मगाचपासून मी तुला हेच सांगतो की कोणतरी बाई आपल्या मगाशी गाडीच्या बाजूने धावत होती, त्या झाडावरती लटकलेली होती ना, आता ती बघ तीच बाई समोर आपल्या गाडीच्या उभी आहे आणि ते आपल्याला थांबवण्याचा प्रयत्न करते. आता मात्र ह्या दोघांना ती बाई दिसत असते आणि दोघांना आता मात्र बऱ्यापैकी घाम फुटतो आणि ह्याने गाडीचा स्पीड बऱ्यापैकी कमी केलेला असतो. आता हे दोघे विचार करतात, आता करायचं काय, आता जायचं कसं? तर सूरज त्याला सांगतो, गौरव, आपण एक काम करूया, आपण गाडी न थांबवता ती बाई जरी आडवी आली तर तिला ठोकर देऊन आपण पुढे निघून जाऊया, पण तिच्या आपलं आजूबाजूला गाडी थांबवायची नाही. आता दोघे निर्णय घेतात की काही झालं तरी ती रस्त्याच्या मध्ये उभी आहे ना, आपण तिला ठोकर द्यायची आणि पुढे निघून जायचं. असं म्हणून ते आता गाडीचा गेअर बदलतात आणि बऱ्यापैकी गाडीचा स्पीड वाढवतात. तसं ती समोरून बाई, तिचे डोळे पांढरे शुभ्र दिसत असतात आणि दोन्ही हाताने ते थांबण्याचा इशारा या दोघांना करत असते. तर हे दोघे थांबत नाही, दोघे फुल स्पीड वाढवतात आणि हळूहळू हळू त्या बाईच्या बऱ्यापैकी आता जवळ गेलेले असतात. आता मात्र सूरज स्वतः गाडी चालवत असल्यामुळे त्याच्या हातून ते होत नाही की याला ठोकून जायचं आणि आपण सरळ पुढे निघून जायचं. तो आता तिला उडवणार इतक्यात तो स्टेअरिंग फिरवतो आणि तिला कट मारतो त्या बाईला आणि त्या बाजूने गाडी काढतो. आता गाडी थोडीशी अनबॅलन्स होते आणि तरी तो चांगला ड्रायव्हर असल्यामुळे पुढे जाऊन तो गाडी सावरतो आणि दोघेही आता सुसाट त्या रस्त्याने फोंडा घाटातून कणकवलीला यायला निघतात. आत्ता मात्र दोघे पाठी पाठी वळून बघतात की ती बाई नक्की झालं काय तिचं आम्ही गेल्यानंतर. तर ती बाई दोन्ही हातांनी त्यांना असं वेगळ्या म्हणजे हाताचे इशारे करून सांगत असते की सुटलात तुम्ही म्हणून, असं त्यांना वाटायला लागतं. आता हे दोघेजण म्हणतात की बाई ती बघ आपल्याला खुणावते आणि सांगते की तुम्ही सुटलात दोघे म्हणून. आता मात्र दोघे घाबरतात आणि फुल स्पीडमध्ये ते कसे बसे फोंडा घाट उतरतात आणि कणकवलीमध्ये पोचतात आणि आपापल्या दोघेही घरी जातात. आणि ह्या सगळ्या गोष्टी त्यांना आता इथे आल्यानंतर आठवतात की दौलतच्या वडिलांनी आपल्याला जे सांगितलेले काही गोष्टी या अनपेक्षित तुमच्यासमोर घडतील तुम्ही जात असताना, पण तिथे न थांबता तुम्ही सरळ निघून जा, म्हणजे नक्कीच या एरियामध्ये काहीतरी भुताटकीचा प्रकार होतो हे त्यांना देखील माहिती आहे. म्हणून त्यांनी आम्हाला असं सगळ्या गोष्टी उघड करून नाही सांगितल्या, परंतु असं काही थोडक्यामध्ये ते आम्हाला सांगून गेले. हे आता सगळं त्यांना समजलं होतं. तर मित्रांनो, अशा प्रकारे सूरज आणि जो गौरव आहे त्या दोघांच्या बाबतीमध्ये जो प्रसंग घडला तो आपल्याला सांगण्याचा प्रयत्न केला. जर कथा तुम्हाला आवडली असेल तर कथेखाली लाईक करा, कमेंट करा आणि चॅनल सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत चॅनल शेअर करा. आजपर्यंत मी तुमची या ठिकाणी रजा घेतो. धन्यवाद.